अरे छत्रपती shivaji maharaj की माहिती आहे की इथून तो रथ सोहळा जातो, त्यामुळे 19 तारखेला हे college हे रस्ते बंद असतात. मग तुमच्या आमच्यासारख्या विद्यार्थ्यांनी कॉलेजमध्ये शिवजयंती कधी साजरी करायची? त्यामुळे विद्यार्थी म्हणला की आपण 20 तारखेला कॉलेजमध्ये शिवजयंती साजरी करू. त्यावेळेस college प्रशासन म्हणलं की तुला ही शिवजयंती साजरी करायची गरज नाही, तुला विद्यार्थ्यांमध्ये शिवजयंती साजरी करायची आहे म्हणून तू हा कालवा करतोय. मग विद्यार्थ्यांमध्ये शिवजयंती साजरी नाही होणार तर मग कुणामध्ये शिवजयंती साजरी होणार? कॉलेजमध्ये काही शिक्षक एकत्र घेऊन फक्त shivaji महाराजांना हार घालणार एवढी शिवजयंती आहे का? कॉलेजचे विद्यार्थी ज्यांना ढोल ताशे वाजवायची आवड आहे, मर्दानी खेळ करतात, महाराजांवरती उत्तम उत्तम वक्तृत्व करतात, महाराजांवरती पोवाडे गातात, गाणे म्हणतात, महाराजांच्या डेकोरेशन करायची आवड असते, कॉलेजमध्ये भगव्या पताका लावा अशी विद्यार्थ्यांना आवड असते. पण हे college प्रशासन म्हणतात तुम्ही ह्याच्यातलं काय नाही करायचं, तुम्हाला आम्ही शिवजयंतीची परवानगी नाही देणार.
अरे college प्रशासनाचं करायचं काय?
होती. तर म्हणले हे मी तुला सांगणार नाही, तुला जाऊन शोधे तर शोध तू. हे सरांची पहिली बोलायची भाषा.
नाही नाही, अरे तुमची पातळी कमी बोलण्याची तरी जरा मला.
ह्याच्यानंतर 2 मिनिटं, 2 मिनिटं, ह्याच्यानंतर पण तुम्हाला सांगतो, ह्याच्यानंतर पण मी त्यांना काय म्हणलं, माझं म्हणणं काय होतं, 19 तारखेच्या शिवजयंतीला कॉलेजमध्ये किती विद्यार्थी उपस्थित असतात? असतात का विद्यार्थी उपस्थित? कारण की ह्या रोडवरती शिवपालखी सोहळा चालू असतो, कुणाचा जे आतापर्यंत होऊन गेले सरकार त्यांचा, इथं विद्यार्थ्यांना एंट्रीच नाही होत्या कॉलेजला, म्हणून तो 20 तारखेची परवानगी मागायला आला होता. तुम्ही डायरेक्ट देशद्रोही घोषित करताय.
ठीक आहे, मागं म्हणले त्या विषयावर ऐका ना, ऐका ना, मी तुम्हाला सांगतो जे तुम्ही देशद्रोही ऐका ना, ऐका ऐका, ह्याला देशद्रोही म्हणले, विषय सॉल्व झाला म्हणजे ठीक आहे, आम्ही त्या विषयावर
नाही, मागच्याची पण रेकॉर्डिंग आपल्याकडे.
दादा, मी ऐकतोय तुझं, तू हळू बोललास तरी
ऐका ना, विषयावर बोलायला आलतो,
हळू बोला.
चालेल.
त्या विषयावर आम्ही बोलायला आलतो. परत मला काय म्हणले, तुझं पण टक्कल कर, तुझी पण दिंडी काढल आणि तुला पण देशद्रोही म्हणून. हे इथलं वाक्य आहे, कुठे आहे? प्राचार्यांच्या केबिनमध्ये शोभतं का? आणि ह्याच्यावर आम्ही शांत बसायचं?
तुम्ही मला सांगा हे जे बोलताय ते बरोबर आहे का?
ह्याच्यावर जाहीर माफी मागितली पाहिजे, जाहीर.
3 वेळा झालं सर हे.
इथे बसलेल्या शिक्षकांपैकी एका जणाने म्हणावं की हे सर जे बोलले विद्यार्थ्यांना ते बरोबर आहे, आम्ही निघून जातो, लगेच
ते बरोबर आहे.
आम्ही निघून जातो.
निघून जातो. सरांनी म्हणावं हे बोललेलं बरोबर आहे, किंवा इथे जे शिक्षक बसले किंवा तुम्ही म्हणा की सर जे बोलले ते बरोबर बोलले, आम्ही निघून जातो.
थोडं शांततेत घ्या, शब्दाने शब्द हे होतो.
शांततेतच होतंय सर.
नाही नाही, शांत संपला तो विषय, संपला. ह्याला
एकच जण परमिशन
नाही नाही
शांत नाही, शांत नाही आता.
घ्यायला आलता, त्याला देशद्रोही बोलले. हा एकटा तुमच्या कॉलेजचा विद्यार्थी आला होता परमिशन मागायला.
नाही, मी माझं एवढंच म्हणणं आहे की इथं जिथं बसलेत ना जेवढे शिक्षक आहेत आता त्यातले एकाने म्हणावं फक्त की सर जे बोलले ते बरोबर बोलले, मी निघून जातो.
अरे दादा, महाराज एवढे मोठे आहेत, त्यांची रोज जयंती झाली पाहिजे.
महाराज मोठे, महाराज मोठे
अरे
तो काहीच विषय नाही त्यांच्या
सगळीकडे आहेत, शिवजयंतीमध्ये महाराज
अरे अरे,
बाबतीत, काय वादच नाही,
मोठे नाही,
आमचा विद्यार्थी आमच्यासाठी
आता
त्यांची
मोठा आहे, तो
विषय
वादच नाही,
देशद्रोही
करताय ते बाकी काहीच नाही करत आहे मंगेश.
वादच नाही.
नाही नाही, थांब एक मिनिट.
विषय वेगळीकडे नेत आहे ते, समजले आता विषय वेगळीकडे नेत आहे ते.
विषय तोच आहे. आपला विद्यार्थी आपल्यासाठी लय मोठा आहे, त्याला देशद्रोही म्हणलेच कसे?
बसून घ्या तुम्ही.
नाही इथं नाही, आता जे गे होईल गेटवर होईल, तुम्ही माफी मागायची विद्यार्थ्यांची.
त्यांचा आवाजाची टोन ऐकली का तुम्ही केव्हापासून?
सरांची ऐकली का तुम्ही?
सरांची आई तुम्ही
सरांची ऐकली का तुम्ही?
नाही, नाही,
Don't talk to.
नाही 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 त्याला नाही बोलायचं.
आता काय बोलायचं नाही, माफी माफी पत्र पाहिजे आपल्याला.
तुमचे जे प्रतिनिधी आलेत ना सर, त्यांचं काय वाक्य होतं माहिती का? 20 तारखेला आम्हाला महाराजांची जयंती का करायची? कारण की आम्हाला सगळ्यांना अट्रॅक्ट करायचंय.
हे बघा, ऐका ना, हे बघा,
दैवत आहे महाराज, अट्रॅक्ट कसं करायचं?
त्या शब्दात येऊन अजिबात
ऐका, आता तुम्ही हा एक
शब्द
प्राचार्य मला बी बोलले तुम्ही त्यांचं टक्कल करून
शब्द एवढा धरून बसलेत ना, आम्ही
कुठं देशद्रोही कुठं?
काही काही धरून बसलो नाही त्याला, लगेच दुसऱ्या वाक्यात म्हणलो
नाही नाही तुम्ही
व्हिडिओ काढले, व्हिडिओ काढले,
जा आणि ठरवणार.
नाही नाही तुम्ही
तू आयुष्यात काही गोष्टी ज्या पद्धतीने करतोयस त्याचा परत विचार करशील पद्धतीने
रेकॉर्डिंग पण आहे त्याची आणि सगळे स्टाफ गुन्हा.
हा, हे बघा, हे बोललं सर,
हे पण परत मग काय करणार
आणि मग
हे
आहे तुम्ही
ठरव की माझं तुझं नातं
बरोबर आहे का
त्याला?
बरोबर आहे की चूक आहे.
मॅडम? हे बोलले यांनी, हे बरोबर, हे बघते बरोबर आहे का सर?
हे काय बोलू नाही का सर?
हे सांगते तेच करतात
अरे दादा, तू ऐक ना.
मागच्या वेळेस पण हेच झालं होतं,
तुम्हाला.
अरे 2 मिनिटं.
तुम्ही ह्याचा विचार करा म्हणजे
विद्यार्थिनीला बोलले तुझं करिअर बरबाद करल.
अरे दादा, त्याच्या मागची भावना लक्षात घे ना तू.
थोडक्यात धमकी दे. अहो सर, धमकी देते
नाही सर, धमकी नाही देते.
धमकी नाही कुठे आम्ही साधं सुद्धा आहेत आम्ही इथं.
मॅडम सर, एका बोलण्यामध्ये ही तिसरी धमकी देते सर.
आता काय बोललाय त्याला मी? काय बोललो?
तुम्ही काय बोलले सर आता?
विचार कर बोलले सर तुम्ही,
काय दुसऱ्यांदा विचार
तुझे हे करतोय
विचार कर.
जे
त्याचा विचार
काय विचार कर?
सांगतात ते ऐक आणि विचार कर की माझं काय चुकतं.
कर तू. नाही नाही, तुम्ही तुम्ही आता परत एकदा बोलले की तुझे करतोय त्याचा विचार कर, म्हणजे काय कर?
तुम्ही तुमची पातळी नाही समजून घ्यायची, ते कळलंय आम्हाला.
नाही सर, जाऊन या देशपांडे सर, देशपांडे सर जाऊन या,
असंच झालं होतं. आणि मागच्या वेळेस या ताईला धमकी दिली होती त्यांनी, तुझं करिअर बरबाद करल,
करिअर
जाऊन या.
करिअर बरबाद करल.
बरबाद करत, देशद्रोही आहे, देशद्रोही आहे, काय संबंध?
तो पण विषय सोडला सर आम्ही, तो पण विषय सोडला आम्ही, तो पण धरून ठेवला असता.
तो विषय सोडला तेव्हा पण धरला असतो तुम्हाला विषय. आणि आता पण तुम्ही तेच बोलले. काय देशद्रोही कामं केला?
अरे
एका जिल्ह्याचा जिल्हा संयोजक आहे मी. आम्ही किती महाविद्यालयावर कार्यक्रम करतो, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवतो. आम्ही देशद्रोही आहे, माझं टक्कल करणार, माझ्या केसांना हात लावून दाखवा हिंमत असली तर. भाऊ तुम्ही कुठला संविधानानुसार माझ्या केसांना हात लावता?
थांबव, ऐका बस सर. हे बघ, ह्यांना काय फरक पडत नाही.
नाही, माफी मागायची गेटवर
HDSI महाविद्यालय खूप मोठं आहे, आमची इथं काम करायची पात्रता नाही असं तुम्हाला वाटतं. विद्यार्थी इथले देशद्रोही आहेत. मी तुम्हाला हात जोडून मी माफी मागतो तुमची सर, की आम्ही खूप मोठ्या आवाजात बोलतोय. तुम्ही जे केलं ते सगळं योग्य आहे नाही सर?
सगळं योग्य आहे.
तुम्ही जे केलं हे सगळं खूप योग्य आहे.
योग्य आहे.
आणि ह्याचा आम्हाला असं वाटतं की सगळ्या प्राचार्यांनी ह्याचा विचार करावा आणि सगळे प्राचार्य हे सर तुमच्यासारखेच असावे की जे विद्यार्थ्याला देशद्रोही म्हणतील, त्याचं टक्कल करतील आणि विद्यार्थिनीला म्हणतील की तुझं करिअर बरबाद करू. त्याबद्दल सर आपले खूप खूप आभार. तुम्ही अजून पण हसताय, तुम्हाला किती गांभीर्य आहे हे आम्हाला समजलं.
खरंच तुमच्यासारखे प्राध्यापक असले ना 2047 ला भारत ना खूप वर जाणार आहे, खूप.
हे ठीक आहे.